को कृष्णा आंधळे याचा खून करण्यात आलेला आहे. कृष्णा आंधळे हा त्या मारेकऱ्यांपैकी सर्वात वीक लिंक होता, वीक लिंक. हा कृष्णा आंधळे सगळं ओकेल या भीतीपोटी कृष्णा आंधळेला कधीच ढगात पाठवलंय. तेव्हा अध्यक्ष महोदय, कायद्याचे राज्य ही लोकशाही व्यवस्थेची आधारशिला असते. समाजातील प्रत्येक महिलेला, स्त्रीला, भगिनीला, पुरुषाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा, समानतेची वागणूक मिळावी, प्रत्येकाने कायद्याचं पालन करावं, एवढंच अभिप्रेत असतं. आणि त्याही पेक्षा जास्त सरकारकडनं अपेक्षा असतात न्यायाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात कायद्या पालनाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात गुन्हेगाराला शासन करण्याचा.
कृष्णा आंधळेचा खून करण्यात आलेला आहे असं जितेंद्र आव्हाड म्हणतात. कृष्णा आंधळे जिवंत नाहीये, त्याची हत्या झाली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा सभागृहामध्ये कृष्णा आंधळे याचा खून झाल्याचं म्हटलेलं आहे. महाराष्ट्र पेटेल म्हटल्यावर धनंजय मुंडेंना जबरदस्ती राजीनामा द्यायला लागला होता, नाहीतर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नसता असं सांगितलं होतं जितेंद्र आव्हाड यांनी. आरोपी कृष्णा आंधळे याच्याबद्दल खळबळजनक दावा याआधी देखील करण्यात आलेला होता आणि कृष्णा आंधळे हा जिवंत नाही आहे असं विधानभवनात जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. जितेंद्र आव्हाड यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर देखील अशाच पद्धतीची टीका केली होती. सरकारकडे हे फोटो होते तरीही धनंजय मुंडेंना लपवण्याचं काम सरकार करत होतं असं त्यावेळेस ते म्हणाले होते. जितेंद्र आव्हाड म्हणाले होते, नागपूरच्या अधिवेशनात त्यांनी या गोष्टीचं वर्णन केलं होतं आणि आता हिवाळी अधिवेशनात देखील त्यांनी हे वर्णन केलेलं आहे. या फोटोतील सगळं वर्णन माझ्या भाषणात होतं. संतोष देशमुखांच्या अंगावर लघुशंका करण्यात आली होती, हे देखील मी विधानसभेत सांगितलं होतं. सरकारला प्रश्न विचारायचे की इतके दिवस झाले हे सगळे फोटो तुमच्या ताब्यात होते, माहिती सरकारला होती, मग सरकार इतकं निर्दयी का आहे असा सवाल देखील त्यांनी यावेळेस केला. इतकी सगळी माहिती असतानाही धनंजय मुंडेंना सरकारने लपवलं होतं का असा देखील सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला.
तर मंडळी, महादेव मुंडे यांची बायको आणि त्यांच्या पत्नी यांनी विषप्राशन करून आत्मदहनाचा प्रयत्न केला. रामकृष्ण बांगरांना न्याय द्या असं देखील ते म्हणाले. किशोर फडच्या आईवडिलांना बोलावून घ्या, त्याला देखील न्याय द्या. बापू आंधळेच्या हत्या प्रकरणात न्याय द्या. मी अशा पंधरा हत्या प्रकरणं संध्याकाळपर्यंत देतो आणि सरकारला आवाहन करतो की तुम्ही हे गुन्हे दाखल करा आणि कृष्णा आंधळेला जिवंत ठेवलेलं नाहीये, त्याची हत्या झालेली आहे, असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर कृष्णा आंधळे यांच्याबद्दल पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींना उजाळा मिळा मिळालेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. कृष्णा आंधळेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील व्यक्त करायला विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.